नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online Marathi मध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन ही परीक्षा दरवर्षी वर्षातून आपल्याला एकदा पर्टिक्युलर परीक्षा होताना दिसून येतं. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये ही परीक्षा जून दोन हजार <clears throat> जून पंधरा जूनला झालेली आपल्याला दिसून येतं आणि फायनली मित्रांनो तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपण बघतो की यावर्षी RESULT जो आहे तो सुद्धा लवकरच आपल्याला डिक्लेअर केलेलं दिसून येतं. सो या परीक्षेविषयी आपण यापूर्वी सुद्धा मी तुम्हाला एक मार्गदर्शक स्वरूपाचं कट ऑफ अनालाइज करून एक व्हिडिओ लेक्चर तुमच्या सगळ्यांसाठी तयार केलेलं होतं आणि त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं सुद्धा होतं की तीन ते पाच पर्सेंट ने आपलं कट ऑफ जे आहे ते वाढण्याचे चान्सेस आहे. आणि बघा काय होतं, कोणत्याही परीक्षेचं RESULT, आणि आपण स्पेशली बोलत आहोत आपल्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन संबंधित. सो महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन चा जो RESULT आहे, फायनल RESULT आपल्याला आलेलं दिसून येतं आणि ऑब्व्हियसली गोष्ट आहे फायनल RESULT सोबत फायनली कट ऑफ सुद्धा आपल्यासमोर आलेला आहे आणि फायनल कट ऑफमध्ये तीन पर्सेंट पासून पाच पर्सेंटचं वाढ आपल्याला मित्रांनो पाहायला मिळतं. तर असे कोणकोणते विषय आहे ज्यामध्ये हा कट ऑफ वाढलेला आहे किंवा मग दोन हजार सव्वीसचं एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करण्यासाठी आपल्याला कट ऑफ ट्रेंड आपल्याला कशा प्रकारे लक्षात घ्यायला हवं हे आपल्याला आज समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. सोबतच मित्रांनो यापूर्वीच्या सेशनमध्ये सुद्धा सांगितलं होतं की कट ऑफ तीन ते पाच पर्सेंट वाढेल आणि त्याचप्रमाणे आपल्याला कट ऑफ वाढलेलं दिसून येतं. यावरून आपण म्हणू शकतो आणि याचं कारणही मी तुम्हाला सांगितलेलं होतं की विद्यार्थी संख्या कमी होती आणि कमी विद्यार्थी संख्या कारण लास्ट इयरचं कंपॅरिझन जर केलं एक लाख तीस हजार विद्यार्थी आणि यावर्षी पाहिलं तर एक लाख दहा हजार विद्यार्थी आणि सोबतच काही विद्यार्थी परीक्षा सुद्धा देत नाही. तर असं करून विद्यार्थी संख्या काय झाली आपली कमी हो होताना आपल्याला दिसून येतं. आणि अल्टिमेटली एक्झामिनेशनचं पॅटर्न जरी आपण विचार केलेलं तर विद्यार्थी कितीही म्हणत असले की कठीण होता, पण आपलं जी परीक्षा होती ते मॉडरेट स्वरूपाची आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे कट ऑफ हा वाढलेला आहे. तर बघूया आपण कशा प्रकारे हा कट ऑफ इन्क्रीज झालेला आहे. पण कट ऑफचं ट्रेंड सांगण्यापूर्वी Maharashtra set examination twenty twenty six म्हणजे दोन हजार सव्वीसचं मित्रांनो प्रिपरेशन करीत आहात तर पाच सप्टेंबरपासून आपली नवीन बॅच जी आहे ती सुरू होत आहे PAPER-1 करिता. सो या बॅचची व्हॅलिडिटी लक्षात घ्या, वन इयर्सची व्हॅलिडिटी राहील, म्हणजे नेक्स्ट महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन होतपर्यंत हा कोर्स जे आहे म्हणजे दोन हजार सव्वीसची परीक्षा होतपर्यंत याची व्हॅलिडिटी राहणार आहे. यामध्ये डेली लाईव्ह सेशन्स आपल्याला मिळेल. लाईव्ह मिस केलं तर रेकॉर्डेड सुद्धा बघू शकता. दहा युनिट्सवर आधारित नोट्स देखील अवेलेबल आहे. नोट्स व्यतिरिक्त आपल्या प्रॅक्टिसकरिता एम सी क्यू आहे, पी वाय क्यूज आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो एक लक्षात घ्या, हे संपूर्ण एक्झामिनेशन क्वालिफाय कसं करायचं याचं संपूर्ण गायडन्स तुम्हाला या कंप्लीट कोर्सच्या माध्यमातून मिळणार आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि पाच सप्टेंबरपासून जे आपले बॅच सुरू होत आहे त्याला जॉईन करा. जॉईन करण्यासाठी फीज आहे तीन हजार, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये पेपर वन हा एक्झामिनेशन क्वालिफाय करण्यासाठी एक इम्पॉर्टंट रोल प्ले करतं, त्यामुळे याचं प्रिपरेशन आपल्याला आतापासूनच सुरू करून द्यायचं आहे. सोबतच पेपर टू हा सब्जेक्टिव्ह आपल्याला पेपर दिसून येतं आणि पेपर टूमध्ये commerce, management, computer science, political science, life science या व्यतिरिक्त हिस्ट्री, इकॉनॉमिक्स, मराठी, केमिस्ट्री, इंग्रजी आणि हिंदीचे कोर्सेस अवेलेबल आहे. पेपर टूची फीज आहे दहा हजार, यावर आपल्याला डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये हा कोर्स विथ वन इयर्सच्या व्हॅलिडिटीसोबत आणि paper one free of cost अशा प्रकारे दोनही पेपरचं आपल्याला इथे प्रिपरेशन होताना दिसून येतं. आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला आपण जॉईन करू. आपण आता कट ऑफ विषयी जाणून घेऊया की कट ऑफ काय म्हणतं या वर्षीचं. बघा मित्रांनो, हा कट ऑफ आहे जून दोन हजार पंचवीसचं जे एक्झामिनेशन झालेली आहे त्याचा हा कट ऑफ आहे. आणि हा कट ऑफ जर मी तुम्हाला दाखविलेला तर हे बघा सात एप्रिल दोन हजार चोवीसचं. इथे एकच तुम्हाला नमुना म्हणून सांगू इच्छिते, मराठीचा कट ऑफ बघा forty eight point six seven. ठीक आहे, हेच जर पंचवीसचा आपण विचार केलेलं तर बघा मराठीचा कट ऑफ वाढलेलं दिसून येतं. फक्त मराठीच नाही, सगळ्या सब्जेक्टमध्ये कट ऑफ इन्क्रीज झालेला आहे. जसं मराठीचं फिफ्टी पॉईंट सिक्स सेवन म्हणजे जवळपास तीन पर्सेंटने हा वाढलेला. एस सी कॅटेगरीसाठी forty four point six seven, S टीसाठी फोर्टी थ्री, इथे कमी झालेलं दिसून येईल. ठीक आहे, ओबीसीसाठी O B C N C L forty six point six seven, V J forty three point three three, N T B forty six point six seven, N T सीसाठी forty six percent, N T डीसाठी forty six point six seven, open E W S forty four point six seven, then same N C L आपण बघतो forty six, E P W D thirty eight point six seven. त्याचप्रमाणे हिंदी आहे, इंग्रजी, संस्कृत, हिस्ट्री, हिस्ट्रीचं पण इन्क्रीज झालेलं आहे बघा fifty eight point six seven जनरलसाठी पन्नासवर लागलेला आहे, एस सी एस टीचं लागलेलं आहे forty five point three three, O B C fifty two, then व्ही जेसाठी forty nine point three three, N T बीसाठी लागलेला आहे फोर्टी एट, एन टी सीसाठी fifty point sixty six seven, then fifty one point three थ्रीवर N T D आहे. अशाच प्रकारे सगळ्याच विषयाचं कट ऑफ हा जवळपास तीन पर्सेंट ते पाच पर्सेंटच्या मधात वाढलेलं दिसून येतं. सो मित्रांनो, मी यापूर्वीसुद्धा सांगितलं होतं की तीन ते पाच पर्सेंट ज्या ज्या विद्यार्थी मित्रांनी आपल्या स्कोअरमध्ये ॲड केलेला आहे त्या सगळ्यांसाठी नक्कीच हे परीक्षेचं RESULT जे आहे सकारात्मक स्वरूपाचं आलेलं आपल्याला दिसून येतं. पण ज्या विद्यार्थी मित्रांचं एक्सपेक्टेशन अनुसार RESULT आलेलं दिसून येत नाही त्यांनी खूप जास्त आपल्या मनामध्ये नाराजी करून ठेवायची आवश्यकता नक्कीच नाही. कारण कोणत्याही परीक्षेमध्ये आपण बघतो की सगळेच पास होणार असं शक्य नाही. त्यामुळे जे विद्यार्थी खूप कमी मार्जिनने राहिलेले आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांनी दोन हजार सव्वीसच्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं प्रिपरेशनला सुरुवात करून द्या. यासाठी PAPER-1 खूप व्यवस्थित अभ्यास करा, सोबतच पेपर टूवर सुद्धा आपल्याला तेवढ्याच प्रमाणात लक्ष द्यायचं आहे. या व्यतिरिक्त कट ऑफ सुद्धा आपल्याला लक्षात घेऊनच अभ्यास करणं खूप गरजेचं आहे, कारण अल्टिमेटली हा RESULT जो आहे कट ऑफ बेस कॅटेगरीनुसार आपल्याला कट ऑफ लागलेलं दिसून येतं. तर एक गोष्ट मात्र तुम्हा सगळ्यांना नक्कीच कळलेली आहे या परीक्षेच्या माध्यमातून की वाढलेला कट ऑफ हा तीन पर्सेंट टू पाच पर्सेंटच्या मधातच आहे. आणि अशा प्रकारे पंधरा जून दोन हजार पंचवीसला झालेली आपली जी परीक्षा आहे त्याचं फायनल RESULT तीस ऑगस्टला लागलेला आहे. आणि सरते शेवटी म्हणू इच्छिते की कट ऑफ हा तीन ते पाच पर्सेंटच्या मध्य वाढलेला आहे. ज्या सगळ्या विद्यार्थी मित्रांना या परीक्षेमध्ये यश संपादन झालेले आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांना ग्लोबल ऑनलाईनकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. पण ज्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केले नाही किंवा दोन किंवा चार मार्कांना किंवा खूप कमी मार्जिनने जे विद्यार्थी मित्र राहिलेले आहे अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी मी सुद्धा खूप जास्त निराशा आपल्या मनात बाळगून ठेवायचं नाही, कारण कधीही जीवनात लक्षात घ्या अपयश ही यशाची पहिली पायरी असते आणि त्याच तयारीने किंवा त्याच स्पिरिटने आपल्याला दोन हजार सव्वीसच्या एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करायचं आहे. नक्कीच तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून आणि आमच्या संपूर्ण ग्लोबल ऑनलाईन टीमकडून अभिनंदन आहे. पण ज्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं नाही त्यांनी सुद्धा घाबरण्याचं कारण नाही. समोरच्या परीक्षा ही तुम्हाला यश देणारी नक्कीच ठरेल अशी नक्कीच अपेक्षा आहे. Thank you so much.